डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
नगर जिल्ह्यामध्ये आम्ही बऱ्याच ठिकाणी ग्रामपंचायतींकडे किंवा फंड्स उपलब्ध नसतात, त्यामुळं राष्ट्रध्वज उभारणं सोपं होत नाही. आणि आम्ही मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये एवढे दिवस बघत होतो की त्यांच्याकडे राष्ट्रध्वज मोठे मोठे लागतात, म्हणून आमच्या सदस्यांनी प्रयत्न करून आम्ही हा राष्ट्रध्वज आमच्या गावामध्ये उभा राहावा त्यासाठी पूर्णपणे प्रयत्न केले आणि तो राष्ट्रध्वज आज उभा राहिला असा याचा आम्हाला आज अभिमान आहे.
नाही नाही हा जो हा जो खर्च आहे तो फार मोठा आहे. तो निधी कसा उपलब्ध केला आपण, मग कशा माध्यमातून केला काय?
हा जो खर्च आहे या राष्ट्रध्वजासाठी लागणारा हा माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी दिलेला आहे आणि बाकीचा जो कमीचा खर्च आहे तो आम्ही आमच्या ग्रामपंचायतमधून थोडाफार खर्च केलेला आहे.
आज आपण बघतो आहेत की ग्रामपंचायत निमोण, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगरमध्ये पंचेचाळीस मीटर उंचीचा राष्ट्रध्वज म्हणजे दीडशे फूट उंचीचा साधारणपणे राष्ट्रध्वज आपण इथे बसवण्याचं काम चालू आहे. आणि जो त्याचा जो हायमास्ट आहे तो आपण आता उभारलेला आहे. आणि इथे आपण पंचेचाळीस मीटर उंचीचा म्हणजे नगर जिल्ह्यातली पहिली ग्रामपंचायत संदीप भाऊ देशमुख यांच्या नेतृत्वाखाली हा राष्ट्रध्वज उभारलेला आहे. यामध्ये आम्हाला ग्रामपंचायतचं आणि खास करून पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेबांचं यामध्ये मार्गदर्शन लाभलेलं आहे. यासोबत राष्ट्रध्वजासोबतच बाजार तलाव पेवर ब्लॉक, बाजूने वीट बांधकाम, प्लास्टरसह आणि त्याच्यामध्ये झाडांचं सुशोभीकरण येणार आहे. या पद्धतीने सर्व बाजारतळाचं काम आहे.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.